नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशी चटपटीत वेगळ्या पद्धतीची वेगळ्या चवीची मटर पालक बनवणार आहोत. बऱ्याच वेळा आपण पालक खाण्यास कंटाळा करतो, तर आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीची मटर आणि पालक बनवलेले आहेत. तर चला कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी पालक घेतलेली आहे. पालक ही स्वच्छ इथे साफ करून घेतलेली आणि धुवून घेतलेली आहे. आता पालक इथे आपल्याला कट करून घ्यायची, तर अशा पद्धतीने एकदम बारीक इथे आपल्याला पालक कट करून घ्यायची आहे. तर इथे मी संपूर्ण पालक कट करून घेतलेली, कारण इथे पालक आपण सुरुवातीला वाफवून घेणार आहोत, त्यासाठी ही आपल्याला अशा पद्धतीने बारीकच कट करून घ्यायची आहे. आता कट केलेली पालक मी एक वेळा परत अशी स्वच्छ धुवून घेतेय. धुवून घेतलेली आणि अशा चाळणीवर ती ठेवलेली, म्हणजे त्यातील राहिलेलं संपूर्ण पाणी हे निथळून जाईल. तोपर्यंत मी काही साहित्य इथे कट करून घेतलेलं. एक टोमॅटो इथे बारीक कट करून घेतला, दोन ते तीन लाल मिरच्या घेतल्या, लसूण इथे मी ठेचून घेतलेला आहे. असं ठेचून घेतल्याने भाजीला खूप छान अशी चव येते. मटर घेतले अर्धी वाटी आणि एक कांदा इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे. तर चला पुढची तयारी करूया. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर अगदी थोडंसं इथे आपल्याला तेल घालायचं. आता जी पालक आपण कट करून घेतलेली आणि धुवून घेतलेली आहे ती पालक आपण यामध्ये घालूया. त्यानंतर याचा कलर छान असाच राहावा म्हणून थोडंसं यामध्ये मी मीठ घालतीये आणि मीठ घातल्यानंतर हे संपूर्ण आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, पाणी न घालता आपल्याला ही वाफवून घ्यायची आहे, कारण आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळे त्याला ऑलरेडी पाणी सुटतं. तर अशा पद्धतीने ही आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट भाजी वाफवून घ्यायची आहे. तर दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान इथे आपली पालक वाफवून झालेली आहे. आता हे आपण साईडला काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये मी दोन पळी तेल घालतीये. तेल छान गरम झाल्यानंतर थोडंसं इथे आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर ज्या लाल मिरच्या आपण घेतलेल्या होत्या त्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालायच्या. मिरच्या हलक्याशा परतून झाल्यानंतर जो लसण आपण इथे ठेचून घेतलेला होता तो आपण यामध्ये घालूया आणि लसणाचा कच्चापणा निघून जाईल तोपर्यंत इथे आपण तो परतून घेऊया. लसण छान परतल्या परतल्यानंतर जो कांदा आपण इथे कट करून घेतलेला होता तो आपण यामध्ये घालूया आणि कांदासुद्धा आपल्याला मस्त इथे परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा परतून झाल्यानंतर जे टोमॅटो आपण इथे कट करून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये घालूया आणि कांद्याबरोबर टोमॅटोसुद्धा आपल्याला इथे छान असं मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते, म्हणजे असं मीठ घातल्याने टोमॅटो हा आपला लवकर मऊसूत होतो. मीठ इथे सांभाळूनच घालायचं, जेव्हा आपण पालक फ्राय करून घेतली तेव्हासुद्धा आपण यामध्ये मीठ घातलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे, थोडीशी आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. एक ते दीड चम्मच इथे मी धना पावडर घालते. त्यानंतर थोडासा इथे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि दोन चम्मच इथे मी मिरची पावडर घालते. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार यामध्ये मिरची पावडर घालायचं. मसाले घातल्यानंतर एक मिनिट ते तेलामध्ये असेच आपल्याला परतून घ्यायचे आहे. मसाले परतून झाल्यानंतर एक मोठा चम्मच इथे मी बेसन पीठ घेतलेला आहे, तर एक चम्मच इथे आपल्याला बेसन पीठ घालायचं आणि बेसन पीठसुद्धा छान इथे आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर हे बेसन पीठ मी मसाल्यामध्ये छान असं एक मिनिट भाजून घेतलेलं आहे, मस्त असा सुगंध आलेला आहे.
आता बेसन पीठ भाजून झाल्यानंतर जे मटार आपण घेतलेले होते अर्धी वाटी, ते मटार आपल्याला यामध्ये घालायचे आणि मस्त इथे आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे मटार आपल्याला मसाल्यामध्येच एक मिनिट छान असे परतून घ्यायचे आहे आणि परतून झाल्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, म्हणजे मटार आणि मसालेसुद्धा आपले छान असे शिजल्या जातील. पाणी घातल्यानंतर परत मी हे मिक्स करून घेतलेलं. आता हे आपल्याला झाकण ठेवून दोन मिनिट मस्त असे शिजू द्यायचे, म्हणजे मटार हे आपले छान असे शिजले जातील. तिथे मी झाकण ठेवते आणि एक दोन मिनिटांनंतर बघू शकता छान अशी मसाल्याला तरी सुटलेली आहे आणि मटरसुद्धा आपले बऱ्यापैकी या ठिकाणी शिजलेले आहे. आता जी पालक आपण फ्राय करून घेतलेली होती सुरुवातीला ते आपण यामध्ये घालूया आणि पालक घातल्यानंतर परत ही संपूर्ण पालक आपल्याला ह्या मटार आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी संपूर्ण पालक छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं, तर पाणी तुम्हाला हवं म्हणजे कितपत पातळ किंवा घट्ट करायची त्या पद्धतीने यामध्ये पाणी घालायचं. मी यामध्ये थोडंसंच पाणी घातलं, परत हे मिक्स करून घेतलेलं. आता भाजी ही आपली छान अशी चटपटीत व्हावी म्हणून यामध्ये मी थोडंसं चिंचेचा कोळ घालतीये आणि थोडासा इथे मी गूळ घालतीये. चिंच आणि गूळ हे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल, पण आजची भाजी आपण मस्त तिखट आंबट गोड बनवतोय त्यासाठी मी घातलेलं. आता ही भाजी झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट आपल्याला शिजू द्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिट झालेलं आहे, तर मस्त इथे आपले मटरसुद्धा शिजलेलं आहे. आता कारण आपण सुरुवातीला सुद्धा ते मसाल्यामध्ये शिजवून घेतले त्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही. तर परफेक्ट इथे आपली मटर आणि पालकची भाजी तयार झालेली आहे. आता या ठिकाणी मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवून दोन मिनिट हे भाजी आपल्याला तशीच ठेवायची आहे. त्यामुळे भाजी खूप छान अशी मुरते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. तर मस्त इथे आपली पालक आणि मटारची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपण वेगळ्या पद्धतीची बनवली, वेगळ्या चवीची बनवलेली आहे. बऱ्याच वेळा आपण घरात पालक आणतो आणि मग ती तशीच पडलेली असते. तर आज आपण मस्त चटपटीत पालक मटार बनवलेले आहेत. ही भाजी भाकरी, चपाती किंवा मग भातासोबत सुद्धा खूप छान लागते. तर अशी चटपटीत मटर पालक एकदा नक्की बनवून बघा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर चला भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.